नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवारी, येत्या शनिवारी आहे कालभैरवनाथांची जयंती,
ज्याला कालभैरव जयंती म्हणतात. तर बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शिवांच्या म्हणजे कालभैरव रूपाची उत्पत्ती झाली होती. बघा, कालभैरवनाथाच्या पूजेने जीवनातील नकारात्मकता दूर होते, वाईट शक्ती, नजर दोष आपल्या जवळ सुद्धा येत नाही. त्याचप्रमाणे ग्रह दोष, पीडा, आजार, शत्रुपीडा इत्यादी सर्व संकटांपासून कालभैरवनाथ आपले रक्षण करत असतात. म्हणून आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची आहे, त्यांची उपासना करायची आहे. तर या दिवशी म्हणजे कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कालभैरवांची पूजा कशी करायची आहे, त्यांना नैवेद्य कुठला द्यायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर ते कुठले उपाय करायचे आहेत ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, कालभैरवनाथ हे भगवान शंकराचे पाचवा अवतार म्हणून मानला जातो. बघा, कालभैरवनाथ हे अतिशय शिस्तीचे, कठोर शिस्तीचे दैवत मानले जाते. त्यांना खोटं नाटं अजिबात चालत नाही, मात्र ते आपल्या भक्तांवर नेहमी कृपा करत असतात. तर बघा, या दिवशी पाच आपल्याला कालभैरवनाथाची पूजा करायची आहे, त्यांची आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांना नैवेद्य कोणता दाखवायचा, सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन या दिवशी आपल्याला कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता बघा, ही सेवा, हा नैवेद्य आपल्याला शक्यतो मंदिरामध्येच दाखवायचा आहे. जर तुमच्या जवळ मंदिर नसेल तर तुम्ही जवळ एखादं केंद्र असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन त्यांना नैवेद्य द्यायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय न्यायचं आहे बघा, या दिवशी कालभैरवनाथाला बाजरीच्या बाजरीची भाकरी न्यायची असते, त्यावर वांग्याचं भरीत न्यायचं असतं, त्याचबरोबर लिंबाची फोड न्यायची असते आणि खडीसाखर टाकायची. खडीसाखर आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. तर हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तर हा त्यांचा नैवेद्य झाला. त्याचबरोबर एक नारळ आपल्याला नैवे नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन सुद्धा आपल्याला तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. आणि नारळ तिथे फोडायचं नाही, आपल्याला हे नारळ तिथेच अर्पण करायचं आहे नैवेद्यासोबतच. त्यासोबतच जर तुमची इच्छा असेल तर दुसरं नारळ नारळ घेऊन तुम्ही बाहेर फोडू शकता. तर ही सर्व आपल्याला साहित्य तिथे घेऊन जायचं आहे आणि मंदिरामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काळे तीळ भैरवनाथाला, कालभैरवनाथाला तुम्ही अर्पण करू शकता, उडीद सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
आणि तिथे आपल्याला त्यांची आरती करायची आहे. त्यानंतर ही सेवा ही सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला तिथे बसूनच आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. बघा, आता तिथे खूप गर्दी असेल तर तुम्ही थोडंसं बाहेर येऊन, मंदिराच्या थोडं बाहेर येऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा कुठली कुठली करायची आहे तर बघा, या दिवशी आपल्याला मंत्र पठण करायचे असतात. या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास तुम्ही तिथे बसून अकरा वेळेस कालभैरवाष्टकाचं पठण तुम्हाला करायचं आहे. अकरा वेळेस तुम्ही करायचं आहे, पण नाही शक्य झालं तर कमीत कमी एक वेळेस तरी आपल्याला मंदिराच्या बाहेर किंवा तिथे शेजारी बसून कालभैरवाष्टक आपल्याला मंत्र आपल्याला कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचं शक्य होईल तेवढं आपल्याला तिथे मंत्र जाप करायचा आहे. त्याच्यानंतर ओम नमः शिवाय, त्यानंतर महामृत्युंजय मंत्र आपल्याला तिथे पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र कोणचा आहे बघा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी ममामृतात्. हा मंत्र आपल्याला शक्य होईल, तुम्हाला जितकं शक्य होईल तितक्या वेळेस तुम्ही या या तीनही मंत्राचा जप आपल्याला तिथे करायचा आहे आणि एक वेळेस तरी आपल्याला तिथे कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर घरी येऊन तुम्ही अकरा वेळेस कालभैरवाष्टक म्हणू शकता. शक्य झाल्यास तुम्ही अकरा वेळेस तिथे सुद्धा म्हणू शकता. बघा, ही सेवा अतिशय प्रभावशाली सेवा मानली जाते, म्हणून सर्वांनी ही सेवा करायची आहे. बघा, कालाष्टमीला कालाष्टमीला कालभैरवनाथाची सेवा करण्याचे अनेक महत्त्व सांगितलेले आहेत. या दिवशी कालभैरवनाथाची आपण पूजा केली, त्यांची सेवा केली तर शनिदेवाची सुद्धा आपल्यावर कृपा होते. राहूचा जर अशुभ प्रभाव आपल्या जीवनावर असेल तर तो सुद्धा कमी होतो. ग्रहदोष पीडा कमी होते. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदत असते. त्यामुळे ही सेवा, हे उपाय आपल्याला करायचे आहेत. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, ते कुठले उपाय आहेत बघा. कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला काळ्या कुत्र्याला चपाती आणि थोडीशी साखर खाऊ घालायची आहे. बघा, शक्य झाल्यास काळ्या कुत्र्यालाच घाला, नाही काळा कुत्रा जर तुम्हाला मिळाला तर आसपास एखादा दुसरा रंगाचा जरी कुत्रा असेल तरी तुम्ही तिथे त्यांना त्या कुत्र्याला साखर आणि पोळी, पोळीवर थोडीशी साखर ठेवायची आणि ती खाऊ घालायची. जर असं केल्याने आपल्यावर शनिदेवाची शनिदेवाची आपल्यावर कृपा राहते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे बघा, या दिवशी शक्य झाल्यास पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाचं झाड कुठेही असो, छोटं असो मोठं असो, तिथे तुम्हाला जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये असलेले जे काही ग्रहदोष आहेत, ग्रहपीडा आहेत त्या कमी होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. बघा, जवळ आपल्या जवळपास जर कुठे कालभैरवनाथाचं मंदिर असेल तर अवश्य तुम्ही तिथे जाऊन ही सेवा करा, हे उपाय करा आणि कालभैरवनाथाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर ही अशी कालभैरवनाथाची सेवा कालकालाष्टमीच्या दिवशी कालभैरवनाथाची सेवा आपल्याला सर्वांना करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.